हाय हॅलो नमस्कार सर्वांना. चला तर आज माझी आई आली आहे आणि आईने छानपैकी आज बनवले वांग्याचं भरीत. चला कसं बनवलं आहे ते सुरुवात करूया. त्यासाठी आईने मोठी मोठी वांगी घेतली होती आणि वांगी छानपैकी ती भाजून घेत आहेत. वांगी अशी आई हातानेच भाजून घेत आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल तिने वांग्याचं भरीत कसं केलं आहे. अगदी सोपी पद्धत आहे. एक एक करून ती अशी दोन वांगी भाजून घेत आहे. मीडियम गॅसवर छानपैकी वांगे भाजून घेत आहे, जेणेकरून ते आतमध्ये पण शिजले जावे म्हणून. बघा अशी बघतीये ती दाबून की आतमध्ये वांगे शिजलेत की नाही. चला याचे साल पूर्ण निघालेत, याचा अर्थ वांगे शिजलेले आहेत. वांगी शिजली की त्या बघा तिने अशी साईडला काढून घेतलेले आहेत आणि जोपर्यंत गरम आहेत ना तोपर्यंतच तिने त्यावरचे जे साल आहेत, जे काळेपणा आलेला आहे भाजल्यामुळे, तो काढून घेत आहे ती, त्याचे साल काढतीये. आणि एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून ती बघा सगळं वांगं बघा वांगं छानपैकी असं शिजलेलं आहे, आतपर्यंत शिजलं आहे वांगं. दोन वांगी घेतली होती, दोन्ही वांग्यांचे ती वरचे जे साल आहेत ते काढून घेते. चला बघू शकता तुम्ही, एका वांग्यामध्ये थोड्याशा बिया होत्या म्हणून मग ते थोड्याशा बिया वगैरे ना साईडला काढून घेतल्यात. तुम्हाला जर आवडत असेल तर घेऊ शकता तुम्ही, काय हरकत नाही. नंतर ही जी वांगी आहेत दोन, ते छानपैकी चमच्याने स्मॅश करून घेतलेत. नंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलंय, अर्धा चमचा मीठ टाकलंय आणि नंतर घरचीच मिरची पावडर टाकली आहे, घरी बनवलेली मिरची पावडर टाकली. छानपैकी मिरची पावडर हलवून घेतली आहे आणि नंतर तेल गरम केलं आहे एक चमचा आणि ते तेल त्यामध्ये टाकले. खूप छान झालं होतं भरीत, करून बघा तुम्ही एकदा. तेल, मिरची आणि मीठ टाकून तुम्ही बघा भरीत असं छानपैकी मिक्स करून घेतले. एवढीच प्रोसेस आहे, बाकी पुढे काहीच करायचं नाही आहे. हे जे भरीत आहे तुम्ही बाजरीची भाकर, तांदळाची भाकर, ज्वारीची भाकर गरम गरम करून त्यासोबत खाऊ शकता किंवा तुम्ही चपातीसोबतही हे भरीत खाल्लं तरी छान लागतं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.